जिल्हाधिकारी सोलापूर. आपल्याला सर्वांना माहीत आहे की वीस नोव्हेंबरला सोलापूर जिल्हा तसेच पूर्ण महाराष्ट्र राज्यमध्ये मतदान होणार आहे आणि तेवीस नोव्हेंबरला काउंटिंग आहे, रिझल्ट त्या दिवशी घोषित होणार. सोलापूर जिल्ह्यामध्ये जे निवडणूक होणार आहे, पोलिंग होणार आहे वीस नोव्हेंबरला, त्याबद्दल काय काय तयारी झाली आहे आणि जे महत्त्वपूर्ण आकडे आहेत आकडे आहेत ते मी थोडक्यात देतो. एकूण आमच्याकडे तीन हजार सातशे अडतीस बूथ आहेत, तीन हजार सातशे अडतीस. त्यापैकी तीन हजार सातशे तेवीस रेग्युलर बूथ आहेत आणि पंधरा ऑक्झिलरी पोलिंग बूथ आहेत. लोकसभा निवडणूकमध्ये आमच्याकडे तीन हजार पाचशे निन्यानवे बूथ होते. त्यानंतर एकशे चोवीस बूथ ची वाढ झाली आणि हाय राईज बिल्डिंगमध्ये, कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये, स्लम्समध्ये आणि ज्या ज्या ठिकाणी चौदाशेपेक्षा जास्त मतदार होते, हे सर्व बूथमध्ये, हे सर्व एरियामध्ये आम्ही नवीन मतदान केंद्र तयार केले आणि त्यानंतर पंधरा जून पंधरा जून ऑक्सिलरी बूथ तयार झाले. त्याप्रमाणे तीन हजार सातशे अडतीस एकूण बूथ आहेत. पुरुष मतदार आमच्याकडे एकोणीस लाख एकाहत्तर हजार आठशे एकतीस आहेत. महिला मतदार अठरा लाख शहात्तर हजार सातशे अठ्ठावीस आहेत. तृतीयपंथीय मतदार तीनशे दहा आहेत. एकूण मतदार आमच्याकडे अडतीस लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे सत्तर आहेत. अडतीस लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे एकोणसत्तर. त्यापैकी दिव्यांग मतदार दिव्यांग मतदारची संख्या एकोणतीस हजार नऊशे एकोणनव्वद आहे. एकोणतीस हजार नऊशे एकोणनव्वद. पंचा पंच्याऐंशी वर्षावरील मतदारची संख्या बावन्न हजार सातशे छाछठ आहे. बावन्न हजार सातशे छाछठ. आता सर्वांना कल्पना आहे की ऑनरेबल इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या एक होम बेस्ड वोटिंगच्या एक नवीन त्यांनी एक इनिशिएटिव्ह घेतला होता. त्यामध्ये जे सिनियर सिटीजन्स आहे एटी फाईव्ह इयर्स प्लस आणि जे दिव्यांग मतदार आहेत, ते प्रत्येक दिव्यांग मतदार आणि सिनियर सिटीजनच्या घरी जाऊन आम्ही त्यांच्या त्यांच्याकडून फॉर्म ट्वेल्व डी भरून घेतला. त्यांना ऑप्शन आहे होम बेस्ड वोटिंग करण्याची. त्याप्रमाणे पाच हजार तीनशे सोळा लोकांनी ऑप्शन दिला होम बेस्ड वोटिंगच्या आणि हे सर्व पाच हजार तीनशे सोळा लोकांचे घरी जाऊन आमची पोलिंग टीमने त्यांची मतदान करून घेतली. तसेच वेबकास्टिंगबद्दल ऑनरेबल इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा नियम आहे की किमान पन्नास टक्के पोलिंग बूथवर वेबकास्टिंगची सुविधा असली पाहिजे. वेबकास्टिंग म्हणजे ते live C C T V feed असतो, त्याचे जे फीड आहे ते असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये रिटर्निंग ऑफिसरच्या कंट्रोल रूममध्ये पण दिसणार. डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिसर, जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणून माझ्या जे कंट्रोल रूम आहे त्यामध्ये पण दिसणार, चीफ इलेक्टरल ऑफिसरच्या कंट्रोल रूममध्ये पण दिसणार आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया दिल्ली त्यांचे पण कंट्रोल रूममध्ये लाईव्ह फीड दिसणार. किमान पन्नास टक्के प्रमाणे जवळपास अठराशे पंच्याहत्तर बूथमध्ये आम्हाला वेबकास्टिंगची व्यवस्था करायची होती. आम्ही पन्नास टक्केपेक्षा जास्त बूथमध्ये वेबकास्टिंगची सुविधा केली आहे.
आला नाही बे.
एकूण दोन हजार तीनशे पाच मतदान केंद्र आमचे वेबकास्टिंग मध्ये कव्हर होणार, त्याची लाईव्ह फीड आम्हाला दिसणार.
अजून तसंच ढकलतो.
एकूण जसं मी सांगितलं, तीन हजार सातशे अडतीस बूथमध्ये शहरी भागात अकराशे त्र्याऐंशी बूथ आहेत आणि ग्रामीण भागात दोन हजार पाचशे पचपन्न बूथ आहेत. आता हा ज्या पूर्ण निवडणूक प्रक्रिया आहे त्यामध्ये एकूण बॅलेट युनिटची संख्या, जे बॅलेट युनिट वापर होणार आहे त्याची संख्या चार सहा हजार चारशे एकोणसत्तर आहे, सहा हजार चारशे एकोणसत्तर. कंट्रोल युनिटची संख्या चार हजार पाचशे एक्केचाळीस आहे. हे रिझर्व पकडून मी सांगतो, वीस टक्के रिझर्व पकडून. आणि व्ही व्ही पॅटची संख्या तीस टक्के व्ही व्ही पॅटची रिझर्व पकडून चार हजार नऊशे चौदा आहे. एवढे E U, C U, B U आणि व्ही व्ही पॅट चा वापर होणार आहे. त्यामध्ये हा जे आकडा मी सांगितला त्यामध्ये रिझर्व जे बी you, C U आणि व्ही व्ही पॅट आहे ते पण इन्क्लुडेड आहेत. आता उद्या सर्व जे पोलिंग पार्टीज आहेत ते त्यांचे घरीतून सकाळी निघून जवळपास दहा अकरा बारा वाजेपर्यंत डिस्पॅच सेंटर पोहोचणार. प्रत्येक मतदारसंघमध्ये, प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये हेडक्वार्टरमध्ये आम्ही डिस्पॅच सेंटर आणि रिसिव्हिंग सेंटर तयार केले आहे. ते सर्व जे पोलिंग पार्टीज आहेत ते उद्या त्या ठिकाणी पोहोचतील. त्या ठिकाणी मशीन घेऊन त्यांचे अटेंडन्स होऊन त्यांना एक शेवटची एक शॉर्ट ट्रेनिंग देऊन आणि त्यांच्या ताब्यात मशीन देऊन त्यांना जेवण करून आम्ही त्या ठिकाणी त्यांना बूथवर बूथसाठी रवाना करू. सोलापूरमध्ये रोड नेटवर्क चांगलं असल्यामुळे आमची अपेक्षा आहे की जवळपास चार पाच सहा वाजेपर्यंत, लेटेस्ट सहा वाजेपर्यंत सर्व जे पोलिंग पार्टी आहेत ते त्यांचे केंद्रावर पोहोचतील आणि त्यानंतर त्यांचे जे मशीन मशीन सेटअप करायचे ते सेटअप करतील. आणि <clears throat> परवा सकाळी सात वाजेपासून वोटिंग सुरू होणार. वोटिंगचा जे वेळ आहे ते सकाळी सात वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत असतो. सहा वाजे सहा वाज सहा वाजे जे लाईनमध्ये आहेत, रांगमध्ये जे उभे आहेत त्यांना पण वोटिंग करण्याची, मतदान करण्याची संधी मिळेल. पण सहा वाजेनंतर आपण मतदान केंद्रामध्ये प्रवेश करू शकणार नाही. तर सर्व जे सोलापूरचे नागरिक आहेत त्यांच्या माझ्या आव्हान आहे की हा ज्या वेळ आहे, ज्या टायमिंग आहे सकाळी सात पासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत, याच्या हे टायमिंगच्या आपण लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणेच घरीतून निघून रांग रांगमध्ये किमान आपण सहा वाज सहा वाजता रांगमध्ये आपण असला पाहिजे. हा ज्या पूर्ण आमचे जे टीम्स आहेत त्याच्याबद्दल मी आकडे सांगतो. वीस आहेत रिझर्व स्टाफ पकडून अठरा हजार वीस लोक इलेक्शन ड्युटी लागली आहे. त्यामध्ये सेक्टर ऑफिसर्स तीनशे सत्त्याऐंशी आहेत. जसं मी सांगितलं तीन हजार सातशे अडतीस बूथ आहे आणि तीनशे सत्त्याऐंशी आमच्याकडे सेक्टर ऑफिसर्स आहेत. तर प्रत्येक सेक्टर ऑफिसरकडे नऊ ते दहा बूथ त्यांचे खाली येत आहेत आणि त्यांना झोनल मजिस्ट्रेटची पण पॉवर आम्ही ऑलरेडी प्रदान केलेले आहे. शेवटची तीन दिवसासाठी त्यांच्याकडे मजिस्ट्रेटच्या पण मजिस्ट्रेटच्या पण पॉवर राहील. स्टॅटिक सर्वेलन्स टीम आमच्याकडे तेहतीस आहेत. आता ऑनरेबल इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या सूचना अन्वये ग्रामीण भागात तेरा नोव्हेंबरपासून आणि शहरी भागात पंधरा नोव्हेंबरपासून हे सर्व जे एस एस टी पॉईंट आहेत त्यामध्ये half section Central Armed Police Forces पण आम्ही दिला आहे. तर प्रत्येक एस एस टी पॉईंटमध्ये चार सी ए पी एफचे पण लोक राहणार, सेंट्रल आर्म पोलीस फोर्सेसचे. तसेच ग्रामीण आणि शहरी भागमध्ये डायनमिक नाकाचा आम्ही नवीन एक प्रयोग केला आहे, जे वेगवेगळे जगा नाका आम्ही सेटअप करणार. हे एस एस टीचे पॉईंट सोडून वगळून असतील आणि त्याचे लोकेशन चेंज होऊन राहील. जसं पोलीसचे इंटेलिजन्स असेल त्याप्रमाणे ते लोकेशन चेंज होत राहील. व्हिडिओ सर्वेलन्स टीम पंचेचाळीस आहेत, व्हिडिओ व्ह्यूइंग टीम्स बावीस आहेत आणि नंबर ऑफ अकाउंट टीम अकरा आहेत. प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीसाठी एक अकाउंटिंग टीम असेल. जे पोलिंग पार्टीज आहेत अठरा हजार वीस, प्रिसाइडिंग ऑफिसर आणि ती तिघं पोलिंग ऑफिसर, त्यांच्यासोबत पोलीस कॉन्स्टेबल, होमगार्ड हे सगळे लोक, त्यांना ट्रान्सपोर्ट करण्यासाठी एकूण सातशे छप्पन रूट आहेत आणि त्यामध्ये पाचशे दोन बसेस लागणार, सत्तर मिनी बस आणि एकशे अठ्ठ्याण्णव जीप लागणार त्यांना ट्रान्सपोर्टेशन करण्यासाठी. सीझर यावेळी आमच्या चांगला झाला आहे, लोकसभापेक्षा जास्त सीझर झालेला आहे. त्या विस्तार त्या त्याचे आकडे विस्तारपूर्वक सी पी साहेब आणि ॲडिशनल एस पी साहेब सांगतील. सी विजिलचे कंप्लेंट्स आमच्याकडे एकशे चाळीस आलेले आहेत पूर्ण आचारसंहिताच्या कालावधीमध्ये. एकशे चाळीसचे एकशे चाळीस जे शंभर मिनिटचा वेळ असते त्यामध्ये निराकरण झालेले आहे. ॲव्हरेज जे टाईम आहे आमच्या ते तिरानवे मिनिट आहे निराकरण करण्याची. आता आज संध्याकाळी सहा वाजेपासून अठ्ठेचाळीस तासच्या ज्या nine five zero district helpline number तो पण चालू आहे आणि त्यावर पण कंप्लेंट करता येईल. आणि जोपर्यंत हे चुकीचे अफवाचे रुमर स्प्रेडिंगचा विषय आहे त्यामध्ये इथे उपस्थित सर्व पत्रकार बांधवांना मला एक आव्हान करायचं की आम्ही त्याचे काउंटर करणार. आम्ही सर्व जे रिटर्निंग ऑफिसर आहेत, प्रांत आहेत, डी एस पी आहेत, सर्वांना मी एक हे दिलं आहे, सूचना दिली आहे की जर असा काही लक्षात आला तर इमिडिएटली तुम्ही एक काउंटर व्हिडिओ, स्वतःचा एक व्हिडिओ तयार करून त्या त्याला काउंटर करून तुम्ही एक क्लिप बनवून ठेवा आणि तो मीडिया सेलमध्ये देऊन टाका. असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीच्या पातळीवर जे मीडिया सेल आहे तिथे देऊन टाका आणि आमच्याकडे जे मीडिया सेल नियोजन भव भवनमध्ये तयार होणार आहे तिथे देऊन टाका. माझी विनंती आहे की जसं आपल्याकडे आला ना, आपण पण त्या जे करेक्ट इन्फॉर्मेशन आहे ते आपला जे चॅनल असेल त्यामार्फत तुम्ही पण त्याला हे करा, नाहीतर काउंटर होणार नाही.
सर सर लोकसभा निवडणूक.
एक असा चुकीचे चुकीचे नाही, एक असा एक हे पसरला होता की इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया एक chief electoral officer chief electoral ऑफिसतून आता परवानगी दिली आहे नाव ॲड आणि डिलीट करण्याची. ते मला वाटतं की एक आठवडा अगोदर ते पसरला होता असा. आणि तो कसा आहे की जर डिलिशनची जे डिलिशनचं प्रमाण आहे तो एकूण मतदारच्या zero point one percent exceed केला, असं समजा की असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये जेवढे मतदार आहेत मतदार यादीमध्ये त्याच्या झिरो पॉईंट वन पर्सेंट जास्त डिलिशन झाला तर तो आम्हाला सी ऑफिसची परवानगी घ्यावी लागते डिलिशन करण्या करून आणि फायनल मतदार यादी डिलिशन केल्यानंतर फायनल करण्यासाठी. आमच्या जिल्ह्यात एकही असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये असा नव्हता. दुसरा आहे जे फॉर्म सेव्हन्टीन भरून घेणे कुठल्या प्रकारचे असा नियम नाही आहे. आता मतदार यादीमध्ये जर तुमचं नाव आहे तर तुम्ही वोटिंग करू शकता, जर नाही आहे तर नाही करू शकता. मतदार यादीमध्ये नाव ॲड करण्याच्या तुमच्या एकोणीस ऑक्टोबर एकोणीस ऑक्टोबर लास्ट डेट ऑफ नॉमिनेशनच्या दहा दिवस अगोदरपर्यंत तुम्ही करू शकता असता. आणि हा गोष्टी आम्ही प्रत्येक वेळी वारंवार वारंवार बातमीपत्रमध्ये, प्रेस कॉन्फरन्समध्ये आम्ही सूचना दिली आहे. तर अच्छा, बरेच लोक मला कॉल करतात किंवा यारो लोकसभामध्ये यारो आता आर ओला कॉल करतील की मतलब माझं नाव नाही आहे, तुम्ही प्रिसाइडिंग ऑफिसरला बोलून घ्या. तर हे कुठल्या प्रकारचे अधिकार डिस्ट्रिक्ट कलेक्टरला, आर ओला, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला पण नाही आहे. जर मतदार यादीमध्ये नाव नसेल तर वोटिंग करता येणार नाही. तुमचे जे मायग्रंट वर्कर्स आहेत ते लाखोमध्ये असतात, हजारोमध्ये असतात. त्यांची ट्रान्सपोर्टेशनचा जे भर आहे ना तो जिल्हाधिकारी कार्यालय नाही घेऊ शकणार. आता आमच्याकडे यवतमाळकडून, भंडाराकडून, गोंदिया तिथे हॅबिच्युअली रेसिडेन्स आहे किंवा नाही. आता हॅबिच्युअल रेसिडेन्स जे आहे हा ज्या त्यामध्ये जेव्हा तुम्ही फॉर्म सिक्स भरता तर तुम्हाला तुम्हाला रेसिडेन्स एक नागरिकने आवर्जून मतदान करून राष्ट्रीय हक्काचे कर्तव्य पार पाडावे. धन्यवाद. तर कुठल्याही पॉलिटिकल पार्टीला कुठल्याही प्रकारच्या रॅली, सभा, कॉर्नर सभा, जाहीर जाहीर प्रचार हे करता येणार नाही. लाऊडस्पीकर, लाऊडस्पीकरची परवानगी असणार नाही. सर्व व्हेकल्सची आम्ही सर्व जे वाहनची आम्ही परवानगी दिली आहे दिली होती कॅम्पेनिंगसाठी ते आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत होती. यानंतर ते ऑटोमॅटिकली ते सर्व सर्व व्हेकल्सची परवानगी रद्द होऊन जाते. कॅन्डिडेटला, त्यांचे इलेक्शन एजंटला आणि त्यांचे कार्यकर्त्यासाठी एक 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 व्हेकल, कॅन्डिडेटसाठी एक व्हेकल, इलेक्शन एजंटसाठी एक व्हेकल आणि त्यांचे कार्यकर्त्यासाठी एक व्हेकल. तर एक कॅन्डिडेटवर एकूण तीन व्हेकल फक्त आम्ही दिले आहे. बाकी सर्व जे प्रचारसाठी जे वाहनचा वापर होत होते ते सगळे आता कॅन्सल आहेत, ऑटोमॅटिकली कॅन्सल्ड आहेत. अठरा तारीख, उन्नीस, वीस आणि तेवीस, अठरा नोव्हेंबर, उन्नीस नोव्हेंबर, वीस नोव्हेंबर आणि तेवीस नोव्हेंबर हे चार दिवस आम्ही ड्राय डे घोषित केलेले आहेत. त्याचे पण आम्ही आदेश काढलेला आहे. आता नेक्स्ट अठ्ठेचाळीस तास आम्ही सायलेंट पिरियड त्याला म्हणतो. त्यामध्ये फक्त गृह भेटी अलाउड आहे, बाकी कुठल्या प्रकारच्या सभा, रॅली, मोर्चा सगळे अलाउड नसतील. यावेळी इलेक्शनमध्ये कुठल्या आम्ही पारदर्शकपणा इलेक्शन निवडणूक पार पाडण्यासाठी आणि कुठल्याही प्रकारच्या त्यावर आक्षेप ना येण्याकरिता आम्ही जेवढे पॉलिटिकल पार्टीज आहेत आणि कॅन्डिडेट्स आहेत त्यांना मी निवडणूक प्रक्रियाच्या प्रत्येक स्टेपमध्ये आम्ही त्यांना सहभागी करून घेतलं आहे.
First level checking of E V M जेव्हा होत होता अ, रामवाडी गोडाऊनमध्ये, त्यावेळी पॉलिटिकल पार्टीजचे रिप्रेझेंटेटिव्हला आम्ही वारंवार बोलून त्यांच्या समोरच आम्ही सगळे केला होता. अ, त्यानंतर रँडमायझेशनमध्ये ते लोक आमच्यासमोर होते, आमच्या सोबतच होते. त्यांना मी सर्व जे मशीन्सची यादी होती ते पण आम्ही दिली आहे की कुठल्या पोलिंग बूथ, कुठल्या असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सीमध्ये कुठल्या नंबरच्या सी यू बी यू आणि व्ही व्ही पॅट जाणार, अ, कुठल्या पोलिंग बूथवर कुठल्या C U B B U आणि व्ही व्ही पॅटचा नंबर जाणार. ते लोक त्यांचे पोलिंग एजंटला, जे बूथमध्ये त्यांचे त्यांचे पोलिंग एजंट असतात, त्यांच्यासोबत ती यादी शेअर करून ते लोक चेक करू शकतात की ज्या यादी आम्ही त्यांना दिल्या आहे की पोलिंग बूथमध्ये अमुक अमुक क्रमांकच्या पोलिंग बूथमध्ये अमुक क्रमांकच्या सी यू, अमुक क्रमांकच्या बी यू आणि अमुक क्रमांकच्या व्ही व्ही पॅट आला पाहिजे, तोच आहे किंवा नाही. हे सगळी यादी आम्ही त्यांच्यासोबत शेअर केली आहे. कमिशनिंगच्या वेळी अ, बहुतांश असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सीमध्ये कमिशनिंग अकरा, बारा, तेरा आणि चौदा नोव्हेंबरला झाला, ज्यामध्ये मशीन्सला आम्ही प्रिपेअर करतो वोटिंगसाठी. त्यावेळी पण सर्व पॉलिटिकल पार्टी आणि कॅन्डिडेट्स हजर कॅन्डिडेट्स हजर होते. त्यांना मी लिहित पत्र पण दिला होता, एक्नॉलेजमेंट पण घेतला होता. त्यांच्यासमोर कमिशनिंग झाली. कमिशनिंगमध्ये रूल असा असते की प्रत्येक मशीनवर आम्हाला एक मॉक पोल करायची असते. प्रत्येक सोळा जे बटन असतात बी यूमध्ये, ते प्रत्येक बटनला एक वोट देऊन रिझल्ट बघायची असते की ते वे बरोबरपणे काम करत आहे किंवा नाही. आणि किमान पाच टक्के मशीन्सवर हजार वोटचे एक मॉक पोल करायची असते. आणि हे जे कुठल्या पाच टक्के ई व्ही एम मशीनवर वोटिंग करायचे, मॉक पोल करायचे, तो पण आम्ही पॉलिटिकल पार्टीचे रिप्रेझेंटेटिव्स आणि कॅन्डिडेट्सला विचारला होता की तुम्ही निवड करा हे कुठले पाच टक्के मशीन्स असतील. काही काही ठिकाणी त्याप्रमाणे त्यांनी निवड केला, काही काही प्रमा काही काही ठिकाणी त्यांनी आमच्यावर सोडून दिला, पण त्यांच्या समोरच मॉक पोल पण झाला, त्यांनी आम्ही रिझल्ट्स पण दाखवला. आणि प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सीमध्ये आम्ही कॅन्डिडेट्स किंवा पॉलिटिकल पार्टीचे रिप्रेझेंटेटिव्ह रिप्रेझेंटेटिव्सना संधी पण दिली होती की तुम्ही स्वतः बटन दाबून तुम्ही मॉक पोल कंडक्ट करा. कुठल्या प्र कुठल्या प्रकारचा संभ्रम असण्याची गुंजाईश नसते, कारण ई व्ही एम मशीनवर वारंवार फेक न्यूज पण सुरू असते की मतलब असं आहे तसं आहे. हे सगळे संभ्रम आणि सगळे संशय दूर करण्यासाठी हे सगळे आम्ही एक्सरसाइज केलं आहे. आता स्ट्रॉंग रूम जेव्हा आम्ही उघडणार मशीन काढण्यासाठी, त्यानंतर वोटिंग कर वोटिंग झाल्यानंतर परत जे आम्ही स्ट्रॉंग रूममध्ये मशीन ठेवून सीलिंग करणार, त्यावेळी पण पॉलिटिकल पार्टीचे रिप्रेझेंटेटिव्ह, कॅन्डिडेट्स हे सगळे त्या ठिकाणी उपस्थित राहू शकतात. त्याबद्दल पण आम्ही त्यांना नोटीस पण दिलं, एक्नॉलेजमेंट पण घेतलं आहे. तर त्यांच्या समोरच सीलिंग होणार. जे सीलच्या टॅग आहेत ते पण स्वतःचे सही वही करू शकतात. व्हिडिओग्राफी असेल पूर्ण प्रक्रियाच्या, तर सुरुवातीपासून फर्स्ट लेवल चेकिंगपासून पासून सीलिंगपर्यंत प्रत्येक टप्पामध्ये आम्ही कॅन्डिडेट्स आणि पॉलिटिकल पार्टीजला समाविष्ट केले आहेत यावेळी.
अ, शेवटची एक अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीचं महत्त्वपूर्ण हे असते. प्रत्येक पोलिंग बूथवर ऑनरेबल इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या निर्देशान्वये आम्हाला अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज द्यावे लागते. त्यामध्ये drinking water, lighting, furniture, ramp हे सगळे सोयीसुविधा आम्हाला पुरवायची असते. त्याप्रमाणे प्रत्येक बूथवर आम्ही लोकसभामध्ये आणि यावेळी पण एम एफ पूर्णपणे दिलं आहे. ज्या ठिकाणी अ, रांगची लेंथ जास्त असते, लॉंग क्यूज ज्या ठिकाणी असते, त्याची आम्ही यादी काढून ठेवलं आहे आणि त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न केला आहे की प्रत्येक जागा जिथे लॉंग क्यूज असतात, रांग लांब असतात, त्या ठिकाणी आम्ही चेअर्स आणि बेंचेस पण रांगच्या शेजारी आम्ही ठेवण्याची प्रयत्न केला आहे. ज्या ठिकाणी पाच किंवा पाचपेक्षा जास्त बूथ आहे, एक लोकेशनवर पाच किंवा पाचपेक्षा जास्त बूथ आहे, त्या ठिकाणी बूथ मॅनेजमेंट प्लॅन पण आम्ही तयार केला होता, अ, तयार केला आहे. त्याप्रमाणे प्रत्येक बूथचे एक वेगळे कलर कोडिंग आम्ही केलं आहे आणि तोच कलर असा समजा की booth number one to five एक ठिकाणी आहे. उदाहरणासाठी मी सांगतो की booth number one to booth number five एकाच लोकेशनवर आहे, तर बूथ नंबर वनचा एक वेगळा कलर असेल, लाल, हिरवा, पिवळा एक वेगळा कसेल कलर असेल, बूथ नंबर टूचा वेगळा कलर असेल आणि जो बूथचा कलर असेल, बूथच्या समोर आम्ही तो रंगमध्ये एक मार्किंग करू. तोच रंगाचा टी शर्ट घालून तो बूथचा व्हॉलंटियर राहणार. आणि असे ठिकाणी आम्ही वोटर असिस्टन्स बूथची संख्या पण वाढली आहे. तिथे पी एस सिस्टममधून अनाऊन्स पण होत राहणार की आप जर आपला बूथ नंबर हा आहे तर त्याच्या कलर कोडिंग असं आहे. तर लोकांना जास्त प्रॉब्लेम होऊ नये त्या- त्यामुळे आम्ही हे सगळे व्यवस्था केली आहे. मेडिकल किट्स पण प्रत्येक जागा, प्रत्येक ठिकाणी आम्ही दिली आहे. आशा वर्कर, अंगणवाडी सेविका पण प्रत्येक ठिकाणी तैनात राहणार. अ, मागच्या वर्षी लोकसभामध्ये एक आम्हाला असा एक्सपिरियन्स आला होता की बरेच लोकांचे नाव मतदार यादीमध्ये समावेश नव्हते आणि त्या दिवशी त्यांना कळलं. ते पुन्हा होऊ नये यासाठी आम्ही प्रेस कॉन्फरन्स असो किंवा बातमीपत्र म- अ, बात बातमीपत्राच्या मार्फत वारंवार आम्ही सूचना दिल्या आहे, सांगितलं पण आहे. त्यामध्ये प्रेसच्या आम्हाला खूप चांगला प्रति प्रतिसाद मिळाला, खूप चांगला सहकार्य मिळाला. आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही वोटर लिस्टमध्ये. जिल्हाधिकारी सोलापूर. अ, सर्वांना माहीत आहे की वीस नोव्हेंबरला परवा आमच्या सोलापूर जिल्हा आणि तसेच पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये पोलिंग आहे. तर मी सर्व सोलापूरच्या नागरिकांना मी आव्हान करतो की आपण आवर्जून मतदान केंद्रावर जाऊन आपले अ, मतदान करावे आणि मतदान करून राष्ट्रीय कर्तव्य पार पाडावे. धन्यवाद.
लाख चार हजारच्या सीजर आहे कॅश आणि चौदा लाख अठ्ठ्याहत्तर हजार किमतीच्या हातभट्टी आणि अठ्ठावन्न हजार किमतीचे जे रसायन आहे ते नाश केलेले आहे. ते हातभट्टी गुन्हे दाखल करून जप्त करण्यात आलेले आहेत. या दरम्यान एक N D P S case पण दाखल झालेला आहे.
ऑल आउट ऑपरेशन्स दरम्यान चार कोयता, सत्तूर, तलवार वगैरे ते जप्त केलेले आहे. त्याच्या टोटल किमती आहे एक लाख एकवीस हजारच्या किमतीच्या अशा वस्तू जप्त करण्यात आलेल्या आहेत. एकूण या दरम्यान आम्हाला सदतीस लाख बावीस हजार किमतीच्या टोटल सीजर्स आहेत. याच्या व्यतिरिक्त प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनला मी तुलनात्मक सांगतो, दोन हजार एकवीसला आता जे फॉर एक्झाम्पल एकशे सात सी आर पी सी अनुसार जे काले कारवाई जे आहे ते पूर्ण दोन हजार एकवीसच्या अकराशे सत्तेचाळीस होतं, बावीसच्या चौदाशे त्रेपन्न, तेवीसच्या पंधराशे चार, यावर्षी आता सतरा नोव्हेंबरपर्यंत तीन हजार शहाऐंशी. फक्त जे वन not seven bond जे आहे ते सांगतो मी. अशा सर्व कलमान्वये जे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन केलेले आहे त्यात चांगला वाढ आहे. छप्पन अंतर्गत जे तडीपार जे आहेत ते एकवीसला पच्चीस, बावीसला दहा, तेवीसला एकोणतीस आणि आता चोवीसला सतरा अकरापर्यंत सत्तावन्न झालेले आहेत. आणि एम पी डी अंतर्गत सांगायचं असलं तर एकवीस चौदा, बावीस आठ, तेवीसला नऊ आणि चोवीस आतापर्यंत तेवीस झालेले आहेत. या प्रिव्हेंट कोड ऑफ कंडक्ट दरम्यान चार पूर्ण झालेले आहे, म्हणजे ऑर्डर्स फायनल झालेला आहे. सो प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन आमच्या मागच्या तीन वर्षाच्या तुलनात्मक बघितलं तर यावर्षी खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे, सर्वांच्या बॉन्ड फायनल झालेला आहे. आणि आता कोड ऑफ कंडक्ट नुसार चौदा केस दाखल केलेले आहेत. ते प्रेडॉमिनंटली कोड व्हायोलेशन जे आहेत, बॅनर विना परवानगी लावलेले आहे किंवा जे वाहनावर भोंगे लावून प्रचार जे करतात ते नियम पाळले नाही, तशा केसेस आहे. दोन केस विशेषतः एक आहे आपला मतदारांना ब्राईब करण्याचा प्रयत्न करण्याबद्दल काल रात्री गुन्हे दाखल केलेले आहेत एक एम I D सीला आणि विजापूर नाका पोलीस स्टेशनमध्ये एक केस आहे जे एका समाजाबद्दल काही आक्षेपार्ह कमेंट केलं होतं, पोस्ट केलं होतं. तशात दोन व्यतिरिक्त बाकी केसेस सर्व कोड व्हायोलेशनचे केसेस आहे, त्याचा पण तपास आता चालू आहे. सोबतच सर्वांना हे आपल्या मार्फत आव्हानही आहे, सी व्हिजिलला कंप्लेंट दाखल केलं तर त्यात बंधनकारक आहे, शंभर मिनिटाच्या आत कारवाई झालंच पाहिजे आणि ते इथं नाही झालं तर ते पुढच्या लेवलला, स्टेट लेवलला जाणार आहे आणि तिथं तिकडं आम्हाला उत्तर द्यावं लागतं. सो आता आपलं I think fifty ओके, आता त्र्याण्णव मिनिट आमचे चालू आहे, म्हणजे ते शंभर मिनिटाच्या आत त्याच्या पूर्ण सोल्युशन झालं पाहिजे, म्हणजे ते जे काही कंप्लेंट आहे ते क्लोज झालं पाहिजे. सो सी विजिल पण वापरलं तर छान राहील. आता उदाहरण कालचं जे इन्सिडेंट होतं ते पोलिसला कळवलं होतं, पोलिसांनी तिथं जाऊन ताब्यात घेतलं आणि गुन्हे दाखल केलं, ते एक प्रक्रिया. आणि काही सोशल मीडियाला किंवा न्यूज मीडियाला पण ते व्हिडिओ आलं, पण कोणी ते राजकीय कार्यकर्ते होतं ज्यांनी पकडलं किंवा ज्यांनी खबर दिलं होतं त्यांनी पण सी विजिलला टाकलं नाही. ते सी जी सी विजिलला टाकलं तर ते ऑफिशियल चॅनल ऑफ कम्युनिकेशनला येईल आणि कारवाई करणे ते ऑन रेकॉर्ड बंधनकारक होऊन जात आहे. तर तसं केलं तरी बरं राहील. इवन हे जे बॅनर लावलं किंवा प्रचार करत आहेत किंवा अशा काही पॅकेट देण्याचा प्रयत्न करत आहेत, हे सर्व गोष्ट सी विजिलला टाकलं तरी छान राहील. अदरवाईज एकशे बारा चालू आहे आणि आमच्या सर्वांचा नंबर पब्लिकला ओपन आहे.
एकोणीसशे पन्नास
डिस्ट्रॉय केलेली आहे. एन डी बी एसच्या आपण चार केसेस केलेल्या आहे ड्रग्सच्या आणि त्याच्यामध्ये तेरा लाख साठ हजारचा गांजा पकडलेला आहे. आपण अकरा आर्म्स ॲक्टच्या केसेस केलेल्या आहे मॉडेल कोड ऑफ कंडक्टच्या दरम्यान. त्या के त्यामध्ये आपण सहा देशी पिस्टल आणि सहा राऊंड आणि आठ कोयते, पस्तीस तलवारी अशा जप्त केलेल्या आहे. असा आपण एकूण मॉडेल कोड ऑफ कंडक्टच्या दरम्यान दोन कोटी एकवीस लाखाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. त्यानंतर प्रतिबंधक कारवाईमध्ये आपण जवळपास दहा हजार पाचशे शहाऐंशी लोकांना नोटीस दिलेल्या आहे बी एन एस एस एकशे सव्वीस एकशे एकोणतीस अंतर्गत. त्यामध्ये आपण जवळपास सात हजार चारशे एकोणनव्वद लोकांचे इंटरिम आणि फायनल बॉन्ड घेतलेले आहे. आपण महाराष्ट्र पोलीस ॲक्ट अंतर्गत छप्पन्न प्रमाणे वीस लोकांना हद्दपार केलेला आहे, पंचावन्न प्रमाणे सहा टोळ्यांना हद्दपार केलेला आहे आणि सत्तावन्न प्रमाणे तीन लोकांना हद्दपार केलेला आहे. मुंबई प्रोहिबिशन ॲक्ट त्र्याण्णव कलमांतर्गत आपण दोनशे चौतीस लोकांचे बॉन्ड घेण्यासाठी माननीय कलेक्टर यांच्या अधीन जे एस डी एम असतात त्यांना आपण दिलेले आहे आणि त्यांनी बॉन्ड घेतलेले आहे. आपण या मॉडेल कोड ऑफ कंडक्टच्या दरम्यान दोन एम पी डी एच्या कारवाया केलेल्या आहे आणि वर्षभरामध्ये नऊ एम पी डी एच्या कारवाया केलेल्या आहे. तर अशा पद्धतीने आपली जप्तीची आणि प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनची कामगिरी या मॉडेल कोड ऑफ कंडक्ट दरम्यान झालेली आहे. अजून एकशे त्रेसष्ट तीन जे जुनं एकशे चौवेचाळीस होतं सी आर पी सी, तर असे काही व्यक्ती आहे की जे उपद्रव करू शकतात, असे व्यक्ती आयडेंटिफाय करून आपण बाराशे सहा लोकांवरती संपूर्ण ग्रामीणमध्ये पंचवीस पोलीस स्टेशन अंतर्गत बाराशे सहा लोकांवरती एकशे त्रेसष्ट तीनच्या कारवाया करतो आहे. त्यांना आपण त्या दिवशी किंवा दोन तीन दिवस या तीन दिवसासाठी आपण हद्द हद्दीच्या बाहेर जायला आदेशित केलेलं आहे आणि फक्त दोन तासासाठी ते मतदान करण्यासाठी आपल्या आपापल्या बूथवरती जाऊ शकतात. एवढी सगळी कारवाई ग्रामीणमध्ये करण्यात आलेली आहे.
ते नेहमीच झोपतात हा ना, आणि जिथे राहण्याचे त्यांची इंटेन्शन आहे त्या ठिकाणी त्याला हॅबिच्युअल रेसिडेंट.